शिरपूर तालुक्यातील कृषी विक्रेत्यांच्या साथी पोर्टल टू ॲपच्या विरोधात कडकडीत बंद आज शिरपूर शहर व तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्व कृषी विक्रेत्यांनी साथी पोर्टल टू ॲपच्या विरोधात कडकडीत बंद पाडला त्यामुळे शेतकऱ्यांना विविध अडचणींचा सामना करावा लागला याबाबत अधिक माहिती अशी की केंद्र शासनाने शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणं मिळावं म्हणून साथी पोर्टल ॲप आणले आहे शासनाने साथी पोर्टल फेज वन नंतर फेज टू ॲपची अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली आहे या साती एप त्या साथी पोर्टल टू ॲपच्या वापरावर अनेक अडचणी असल्यामुळे सद्यस्थितीत वापरण्यास स्थगिती देण्यात यावी त्या अनुषंगाने कृषी दुकानदार विक्रेत्यावर कोणतीही कारवाई करू नये शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज रोजी महाराष्ट्रभर बंद पुकारण्यात आला आहे शिरपूर तालुका सीड्स पेस्टिसाईड्स व फर्टिलायझर्स डीलर्स असोसिएशन या बंदमध्ये सहभागी होऊन शिरपूर तालुक्यातील शहरी व ग्रामीण भागातील तीनशे कृषी विक्रेत्यांनी एक दिवसाचा कडकडीत बंद पाळला आहे या बंदमध्ये शेतकऱ्यांना बियाणे व खतासाठी अडचणींचा सामना करावा लागला आहे या बंदच्या यशस्वीतेसाठी मापक दाचे राजेंद्र भंडारी तालुकाध्यक्ष हेमंत चौधरी उपाध्यक्ष गौरव अग्रवाल सचिव भूपेश अग्रवाल खजिनदार निलेश अग्रवाल माजी तालुकाध्यक्ष ओंकार जाधव संचालक राजेश पगारे ज्ञानेश्वर बडगुजर नागराज पाटील नामदेव धनगर जितेंद्र जैन शिवाजी गोपाल जितेंद्र पाटील ललित राजपूत लक्ष्मण पाटील संजय चौधरी विजय गोपाल मोहित अग्रवाल एस अग्रवाल आदी कृषी व्यावसायिक विक्रेते उपस्थित होते नमस्कार मी राजेंद्र नारायण भंडारी सचिव श्री कृषी विकास केंद्र शिरपूर व इतर जमलेले माझे तर तमाम शिरपूर तालुक्याचे बंधू त्यात आमचे अध्यक्ष हेमंत भाऊ गौरव भाऊ व इतर सन्मान्य सभासद तुम्हाला वाटत असेल आजचा बंद का पडत बंद मूळ संकल्पने करता नाहीये संकल्पना ही आहे शासनाची की दुकानदार शेतकऱ्याला चांगल्या प्रतीचं बियाणं मिळावं ओरिजिनल बियाणं मिळावं शुद्ध बियाणं मिळावं आमचा विरोध तिथं नाही आहे आमचा विरोध या गोष्टीला आहे की तो बियाणं विक्री करत असताना जी शासनाने पद्धती आमच्याकरता लागू केली आहे साथी ऍपची फेज टू की जेणेकरून त्या दुकानदाराला प्रत्येक शेतकऱ्याचं लॉट नंबर बॅच नंबर टाकून द्यायचं आहे आमचा विरोध नाही नाहीये मग हे सगळं ऑनलाईन आहे आणि जर त्या दिव त्या दिवशी समजा कनेक्शन नसेल किंवा इंटरनेट कनेक्शन केल्यामुळे चालत नाही त्यानंतर बऱ्याच दुकानदारांना स्पेशल अकाउंटंट लावायला परवडत नाही तो छोटा दुकानदार ही सिस्टीम मध्ये कसं चालू शकेल आमचं म्हणणं असं आहे की शासनाने कंपनी लेवललाच पूर्ण पूर्तता करून शासनाने आम्हाला माल पुरवावा की जेणेकरून पुढची मजगत लोकांनी टाळता येईल तर आज आमचा विरोध जो आहे तो फक्त सिस्टीम कशी रन करावी याच्याकरता सिस्टीम करता, करता नाही धन्यवाद